मी मुख्यमंत्री झालो तर प्रामाणिकपणे कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना एक लाख रुपये अनुदान देईन हसन मुश्रीफ मी पुढे मागे कधी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झालो तर प्रामाणिकपणे कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना दुप्पट अनुदान देईन शेतकऱ्यांना आता पन्नास हजार मिळत असेल तर मी ती रक्कम एक लाख रुपये करेन असं वक्तव्य राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी केलं आहे लाडकी बहीण योजनेमुळे शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात अडथळे येत असल्याचं त्यांनी म्हटलंय वैद्यकीय शिक्षण मंत्री यांचं कागल तालुक्यातील वंदूर येथील कार्यक्रमात बोलताना हे वक्तव्य केले आमच्या सरकारने शेतकऱ्यांचं कर्ज माफ करण्याचं वचन दिलं आहे पण सध्याची परिस्थिती थोडी अवघड आहे लाडक्या बहिणींना सेहेचाळीस हजार कोटी रुपये द्यावे लागत आहेत काही पुरुषांनीसुद्धा लाडक्या बहीण योजनेचे पैसे घेतले आमची अडचण असली तरी आम्ही कर्जमाफी अनेकदा केलेली आहे पण कर्जमाफीबाबत माझं मत वेगळं आहे कर्जमाफी करणार म्हटलं की शेतकरी कर्ज भरत नाहीत त्यामुळे बँका अडचणीत येतात बच्चू कडू यांच्या आंदोलनामुळे पतसंस्थांचे अडतीस हजार कोटी रुपये थकवल्याचं मी ऐकलं आहे प्रामाणिकपणे कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना आपण दुप्पट पैसे दिले पाहिजेत म्हणजे शेतकऱ्यांना पैसे भरायची सवय लागेल नाहीतर नुसते कर्जमाफी करत राहिले तर थकबाकीमुळे बँका बुडून जातील असंही हसन मुश्रीफ यांनी म्हटलं आहे दुसरे आहे की आम्ही शेतकऱ्यांचं कर्ज माफ शेतकऱ्यांचं आता परिस्थिती थोडी शेचाळीस हजार कोटी रुपये आमच्या लाडक्या बहिणी आम्हाला लागलेल्या या वर्षभरा आणि काही त्याच्या लाडक्या बहिणी म्हणून माणसाने पैसे घेतले आज मी बघितलं चौदा हजार आणि आमचं त्याच्या अधिकाऱ्यांचं काय पुन्हा बघतोच नाही दिले कर्जमाफीच्या बद्दल माझं मत वेगळं आहे काय होते की कर्जमाफी करणार म्हणजे शेतकरी कर्ज भरत नाही बंधरव आपण प्रामाणिक बांधणाऱ्या शेतकऱ्याला दुप्पट पैसे दिले पाहिजे तुम्ही किती तुम्ही म्हटले लोकांना पन्नास हजार तुम्हाला एक लाख रुपये दिले पाहिजे म्हणजे सोकाराला पैसे मला सोय लागते नाही तर काय होईल असं म्हटलं थक वगैरे असते बँका भरलंच जाते आणि म्हणून माझं आता मत आहे मी जर मुख्यमंत्री झालो पुढे माझं तुम्ही मला केला परमेश्वरला तर मी काय करेन पन्नास हजार भरला तुला एक लाख येईल काय वचन दिलेलं आहे की आम्ही शेतकऱ्यांचं कर्ज माफ करणार आता शेतकऱ्यांचं आता परिस्थिती थोडी शेहेचाळीस हजार कोटी रुपये आमच्या लाडक्या बहिणी आम्हाला लागलेल्या आणि काही लाडक्या बहिणी म्हणून माणसाने पैसे घेतले आज मी ती बघितलं चौदा हजार आणि आमचं आधी काय पुन्हा जर बंद महिनो आमची जरी अडचण असली तरी आम्ही अनेक कर्जमाफी योजना केलेली आहे कर्जमाफीच्या बद्दल माझं मत वेगळं आहे काय होते की कर्जमाफी करणार म्हणजे शेतकरी कर्ज भरत नाही बँका अडचणी देतात अडतीस हजार कोटी रुपये फक्त या बच्चूकडून आपला पलार्थ आंदोलन केल्यापासून या सोसायटी थकलेली आहे बातमी काल पेपरमध्ये आहे अडतीस हजार कोटी बंद्रो आपण प्रामाणिक बांधाने शेतकऱ्याला दुप्पट पैसे दिले पाहिजे तुम्ही किती तुमच्या पन्नास हजार तुम्हाला एक लाख रुपये दिले पाहिजे म्हणजे सोकारा पैसे मला सोय सवय लागते नाही तर काय होईल असं थक वगैरे असतील बँका फुल परंतु कोल्हापूर जिल्हा बहादर क्षेत्रात मला अभिनंदन केलं पाहिजे बाबा की एवढं असून सुद्धा गेल्या वर्षीपेक्षा नव्वद टक्के वसुली झाली होती एवढ्या एक्क्याण्णव टक्के वसुली झाली टक्के झालं की कोल्हापूर जिल्ह्यातला शेतकरी हा हिमतवान आहे त्याला फुकट काही नको आहे आणि त्याचा ऊस कारखान्यात जातो आणि कारखान्या जो पैसे सोसायटीला येतात या लिंकिंगच्या वसुलीमुळं आणि त्या भारदर शेतकऱ्याच्या या आम्हाला भीक नको आम्हाला आमच्या हक्काचं आम त्या म्हणणाऱ्या शेतकऱ्याचा हा मला वाटतं विश्वास आहे म्हणून एवढी आपली वसुली झाली आहे आणि म्हणून माझं आता मत आहे मी जर मुख्यमंत्री झालो पुढं माझं की मला केला परमिशन तुम्ही काय करीत पन्नास हजार मला एक लाख बिरो रिपोर्ट एसपीएन मराठी कोल्हापूर